नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला माहिती आहे की प्रत्येक रविवारी आपण एक ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ देत असतो आणि तो हा एक व्हिडिओ आहे. मी शेती माझी प्रयोगशाळा या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सकाळ संध्याकाळ अंदाज देत असतो आणि त्यामध्ये एक स्पष्टपणे माझा केवळ व्हॉईस असतो आणि दोन चार मॉडेलच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी अंदाज घेत असतो. त्या अंदाजाच्या माध्यमातून मी असा एक निष्कर्ष काढलेला आहे आणि तो आहे म्हणजे पंधरा ऑगस्ट नंतर पावसात वाढ होणार आहे आणि साधारणपणे एक आठवडाभर तरी खूप चांगला पाऊस महाराष्ट्रभर किंवा देशभर देखील पडण्याची शक्यता आहे. मान्सून पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात सक्रिय होईल असा अंदाज आहे. आता माझ्या असं लक्षात आलेलं आहे की नाशिक जिल्ह्याचे काही तालुके असतील, छत्रपती संभाजीनगरचे काही तालुके असतील, धुळे नंदुरबारचे काही तालुके असतील, नागपूर जिल्ह्याचे काही तालुके आहेत, अमरावतीचे काही तालुके आहेत, सोलापूर जिल्ह्याचे काही तालुके आहेत, बीड जिल्ह्याचे सुद्धा काही तालुके आहेत, ज्या तालुक्यांमध्ये पाऊस कमी झालेला आहे आणि मग या तालुक्यांमध्ये पाऊस कधी होणार अशा प्रकारची विचारणा फोनच्या माध्यमातून शेतकरी करतायत. आणि जेव्हा मी त्या शेतकऱ्यांना असा प्रश्न विचारतो की मग आपल्याला किती पाऊस झाला आहे, पिकं कशी आहेत किंवा आजूबाजूने पाऊस झाला आहे का, तर त्यांचं असं म्हणणं आहे की भाग बदलत पाऊस पडतोय, परंतु आम्ही मात्र त्यातून हुकलेलो आहोत आणि मग पाऊस कमी झाल्यामुळे पिकं आता पाण्यावर आलेली आहेत, पिकं सुकू लागली आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये त्यांना एकच सांगणं आहे की पहिला आठवडा हा पूर्णतः खंडाचा असल्यामुळे आपल्याला आठ दिवस तर पाऊस झालेलाच नव्हता. आज दहा तारीख आहे आणि दहा तारखेपर्यंत जवळपास बऱ्याच भागात पाऊस झालेला नाही आहे, परंतु काही विभाग, उदाहरणार्थ आपण सोलापूरच्या काही भागात पाऊस झाला आहे, बीडच्या काही भागात पाऊस आत्ता झालेला आहे आपल्याला दोन दिवसामध्ये, नांदेड, हिंगोली, बुलढाणामध्ये पाऊस झालेला आहे. म्हणजे पावसाला सुरुवात झालेली आहे आणि हा पाऊस आता पुढे सातत्याने चालू राहणार आहे, परंतु पावसाचा जोर जो आहे तो पंधरा तारखेपर्यंत कमी आहे आणि पंधरा तारखेनंतर मात्र जो पावसाचा जोर वाढणार आहे तो अतिशय चांगला वाढणार आहे, कारण एकापाठी एक दोन कमी दाब आहे. पहिला एक सशक्त अशा प्रकारचा तीव्र कमी दाब आहे आणि तो महाराष्ट्राच्या बहुतांश भागाला पाऊस देऊन जाईल. त्यानंतर जे काही उरले सुरले थोडे भाग असतील मराठवाड्याचे आणि विदर्भाचे, त्याही ठिकाणी आपल्याला दुसरा कमी दाब देखील एकवीस, बावीस, तेवीस किंवा चोवीसच्या दरम्यान पाऊस देऊन जाईल आणि त्यामुळे मग या आठवड्यामध्ये आपल्याला झालेल्या पावसावर आपली जी घट आहे पावसाची महाराष्ट्रामधली ती बऱ्याच अंशाने दूर होईल असा माझा अंदाज आहे. आणि त्यामुळे मग काही विभाग असे आहेत ज्या ठिकाणी पाझर तलाव भरलेले नाही आहेत, नद्यांना पाणी नाही आहे, काही ठिकाणी पाऊस पिकांपुरता झाला आहे परंतु पाणी झालेलं नाही आहे आणि शेतकऱ्यांना साधारण वर्षभर पुरेल एवढं पाणी आणि जनावरांसाठी आवश्यक असलेला पाणीसाठा, विहिरींना पाणीसाठा आवश्यक असतो आणि मग उन्हाळी पिकांसाठी सुद्धा काही पाणी हवं असतं. तर या सगळ्या पाण्यासाठी पाणीसाठे मजबूतपणे भरणं आवश्यक असतं आणि ती एक शेतकऱ्यांची अपेक्षा असते. तर या पुढच्या आठवड्यात जे पाऊस होणार आहे त्यामध्ये बऱ्याच प्रमाणात पाणीसाठे भरणार आहेत आणि मोठे पाणी प्रकल्प नव्वद टक्के ऐंशी टक्के भरलेले आहेत. त्यामुळे त्याही पाणीसाठ्यांमध्ये पाणी वाढल्यामुळे त्याही ठिकाणी पाण्याचा विसर्ग केला जाईल आणि मग नद्यांना पूर येण्याची देखील या आठवड्यामध्ये म्हणजे पंधरा ते चोवीसच्या दरम्यान शक्यता राहील. एवढंच नाही तर काही विभागात अतिवृष्टी देखील होईल, पिकांचं नुकसान देखील होण्याची शक्यता आहे. शिवाय हा जो पाऊस आहे तो मेघगर्जनेसह विजांच्या कडकटासारखा आहे आणि मग मेघगर्जना विजा जेव्हा असतात तेव्हा शेतकऱ्यांनी उघड्यावर काम करू नये. पावसाच्या कालावधीमध्ये आपली जनावरं ही उघड्यावर बांधू नयेत, कारण पावसाच्या काळात विजा पडण्याची भीती असते. झाडाखाली थांबू नका, झाडाखाली जनावरं बांधू नका, जेणेकरून वीज पडून जीवितहानी होणार नाही याची काळजी घ्या. कारण आता इथून पुढचा पाऊस हा वळिवासारखा पाऊस असतो, मेघगर्जना असते, विजा कड कडकत असतात आणि त्यामुळे शक्यतो आपण या पावसापासून सावध राहणं आवश्यक आहे. कारण मी बघतो की बऱ्याच प्रमाणामध्ये विजा पडतात आणि मोठी जीवितहानी आपल्याला झाल्याचं माहिती होतं आणि मग मात्र आपल्याला त्या गोष्टीची खंत वाटते. त्यामुळे अशी वेळ आपल्यावर येणार नाही अशी प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मी एकच सांगेल की ज्याही दुष्काळी तालुके आहेत त्या ठिकाणी या पंधरा ऑगस्टपासून चोवीस ऑगस्टच्या दरम्यान भरपूर पाऊस होणार आहे आणि ऑगस्टचा उत्तरार्धच म्हणजे पंधरा ऑगस्ट ते जवळपास तीस एकतीस ऑगस्टपर्यंत अतिशय चांगला पाऊस होणार आहे. सप्टेंबरमध्ये पण चांगला पाऊस आहे. त्याच्यामुळे आपल्याला इथून पुढे पावसाचं प्रमाण वाढणार आहे आणि विशेष म्हणजे कोकणातले पाऊस कमी होतात आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये म्हणजे विदर्भ असेल, मराठवाडा असेल, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात पाऊस इथून पुढे वाढणार आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला जी काही पीक पावसाची घट आहे ती दूर तर होणारच आहे, परंतु बऱ्याच ठिकाणी पिकांसाठी आवश्यक असलेला पाऊस होईल, पाझर तलाव भरणारा पाऊस होईल, नद्यां प्रवा प्रवाहित होणार आहेत. त्यामुळे अतिशय चांगलं पाऊसमान महाराष्ट्रामध्ये यापुढे असणार आहे. त्यामुळे जी काही शंका आत्ताच्या परिस्थितीनुसार शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे की यावर्षी पाऊस कमी होईल की काय, पिकं येतील की नाही, पुढच्या पिकांचं काय, तर त्या सगळ्या प्रश्नांची एकच उत्तर आहे की आपल्याला साधारणपणे पंधरा ऑगस्टपासून पुढचा एक आठवडा आपल्याला वाट बघावी लागेल.
आणि मग त्या काळात नंतर तो पाऊस होऊन गेल्यानंतर आपल्याला साधारणपणे महाराष्ट्राची काय स्थिती आहे याचा अंदाज येणार आहे. शिवाय परतीचा पावसाचा अंदाज आपण पंधरा ऑगस्टला देणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला साधारणपणे पुढील पावसाचा अंदाज येईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.